या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या संपर्क डायरीचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते थाटात उद्घाटन. सोलापूर डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनच्या पत्रकारांच्या संपर्क डायरीचे उद्घाटन रविवारी दिनांक 26 रोजी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या शुभ हस्ते नियोजन भवन येथे करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, महापालिका आयुक्त शीतल तेली-उगळे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत, डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनचे अध्यक्ष विजयकुमार बाबर यांची प्रमुख उपस्थिती होती. डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनच्या वतीने सोलापूरचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सत्कार अध्यक्ष विजयकुमार बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी लक्ष्मीकांत शिंदे, वैभव गंगणे, विक्रांत कालेकर, आप्पा बनसोडे, इब्राहिम मुजावर, तौसिफ शेख, अकीब मडकी, गुजेब इनामदार, चंदन बोल्लू, फयाज शेख, महेश हणमे, धनंजय शिंदे, रवी ढोबळे आदी डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.